नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडातर्फे लोकशाही दिन. म्हाडामध्ये अर्ज करणाऱ्या लोकांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यासाठी प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी लोकशाही दिन म्हाडा भवनात आयोजित केला जातो. राज्य सरकारच्या निर्देशानुसार म्हाडा रहिवाशांच्या तक्रारीसाठी आणि म्हाडाची लोकप्रिय 20% योजना, ज्यामध्ये बिल्डरकडून मागण्यात येणारे भरमसाठ वाढीव पैसे याची सुद्धा तक्रार करू शकता. त्यानुसार म्हाडा भवनात लोकशाही दिन आयोजित करण्यात आला होता. म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या लोकशाही दिनात 13 अर्जांवर सुनावणी झाली. अर्जदारांचे म्हणणे ऐकून घेत त्यावर योग्य ती कार्यवाही तातडीने करण्याचे निर्देश जयस्वाल यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. राज्य सरकारच्या निर्देशानुसार म्हाडाने म्हाडा रहिवाशांच्या आणि नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी लोकशाही दिन आयोजित केला जातो. यावेळी मुंबई मंडळाशी संबंधित 6 अर्जांवर, दुरुस्ती मंडळाशी संबंधित 4 अर्जांवर आणि कोकण मंडळाशी संबंधित 3 अर्जांवर अशा एकूण 13 अर्जांवर सुनावणी झाली. 20% योजनेतील विकासक घरांच्या किमतीत भरमसाठ वाढ करत विजेत्यांच्या आर्थिक अडचणी वाढवत असल्याच्या तक्रारींपासून ते अनधिकृत बांधकामाबाबतच्या तक्रारींचा यामध्ये समावेश होता. राज्य सरकार आणि म्हाडा या माध्यमातून आपल्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे, त्याचा आपण जास्तीत जास्त लोकांनी फायदा करून घ्यावा. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.